चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ठीक आहे काय करा, सबस्क्राईब करा.
आपण मारला त्या आला.
सो मंडळी, तो बघा परशुरामाचं मंदिर आपल्याला दिसतो इथनं, झूम करून दाखवतो तो बघा. फायनली आपण मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलोय. हा बघा मंदिर आणि हा रस्ता मंदिरापर्यंत जाण्यासाठी. आणि मेन म्हणजे पहिलं मंदिरात आमचा तिघांचा आवाज घुमतोय. सो नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे PR Patil फिल्म्सच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही तिघंजण आलेलो आहोत या गुंजाच्या डोंगरावरती चाललोय, कारण तिथे एक ऐतिहासिक मंदिर आहे. तो मंदिर बघण्यासाठी आम्ही चाललोय. आणि मेन म्हणजे आता कंपनीतून निघलेलो आम्ही, फार जण येणार होते पण आता तिघं जण आलोय. एक <laughs> तिघे जण आलोय.
बोल ना तू, आम्हाला काय
अजून एक जण यायचा प्लॅन करतोय, बघू आला तर ठीक, नाहीतर आपण जाऊयात.
आला तर सोबत, नाही आला तर आम्ही तिघेच.
आणि हां, आम्ही तिघेच जाऊ, मस्त मंदिर बघू, तुम्हाला पण दाखवू, दर्शन घेऊ मंदिरामध्ये.
ठीक आहे.
आणि वातावरण बघा, एक नंबर वातावरण आहे. आता आम्ही बिलोशी गावाच्या पुढे आहोत. आणि हा रस्ता कुठे जातो?
बिलावली मध्ये.
हा रस्ता बिलावलीमध्ये जातो आणि इकडनं जातो ना
हा बुधावली मध्ये, हा बुधावली,
हा रस्ता सरळ बुदावलीमध्ये जातो.
हा बिलावली खरिवली आणि हे बुधावली.
हा निक्या आणि हा कृष्णा.
गाड्या गाड्या पार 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 करते तो.
सो मंडळी, आता आम्ही आलोय, हा निकेश आहे ना, त्याच्या मित्राकडे आलोय, कारण ही निकेशची आणि कृष्णाची गाडी इथे ठेवतोय आणि आपल्या गाडीवरती जातोय. आणि निकेशचा मित्र गेला आपल्याला पाणी आणायला. पण इकडचं वातावरण बघा ना, काय मस्त आहे. हा निकेशचा मित्र आणि पाणी वगैरे दिला. विशाल का? विशाल हाय कर, चल ना.
इकडं इकडं इकडं.
हो मंडळी, फायनली आता आम्ही निघालोय तिघ जण. निक्या आपल्या रस्ता दाखवणार आहे आणि आपण जाणार आहोत. सो चला एन्जॉय करा ब्लॉग.
फायनली मंडळी, आता आपण पोहोचलोय मंदिराच्या पायथ्याशी. इथे आपण गाडी लावली आहे. इथपर्यंत रस्ता चांगला आहे. आपल्याला फक्त 10 मिनिटाचा, 10-15 मिनिटाचा ट्रेक करावा लागेल. रस्ता बघा खराब आहे इथून. सो चला करूया कंटिन्यू. सो मंडळी, अर्धा ट्रेक केल्यावरती इथे आपल्याला पायऱ्या लागतात. इथून मंदिरापर्यंत आपल्याला जाण्यासाठी पायऱ्या आहेत. सो मंडळी, फायनली आपण पोहोचलोय मंदिराच्या समोर. हे साईडला कृष्णा, हा बघा मंदिर. सो मंडळी, फायनली आता आम्ही मंदिरात पोहोचलोय, दर्शन वगैरे घेतलंय. आणि मेन म्हणजे पहिलं मंदिरात आमचा तिघांचा आवाज घुमतोय.
आणि खूप भारी वाटतंय.
आणि हा बघा मंदिरातला आतमधला परिसर.
श्री Parshuram मंदिर गुंज, ता. वाडा गुंज जवळच्या एका उंच डोंगराच्या माथ्यावर हे पेशवेकालीन सुरेख मंदिर आहे. याच्या मागे जो डोंगर आहे त्याला मंदाकिनी पर्वत असे म्हणतात. नवनाथ कथासारामध्ये याची माहिती आहे. अनेक साधूंनी येथे तपोसाधना केली असे म्हणतात. तेथे अगोदर वज्रेश्वरी देवी राहणार होती, पण नंतर ती गणेशपूरच्या तिकडे गेली, पण Parshuram येथेच राहिले अशी कथा या Parshuram मंदिराची आहे. या Parshuram मंदिराची इनाम जमीन बुधावली गुंज काठी या गावी आहे. तसेच या मंदिराची सभामंडपाची रचना आतून अष्टकोनी दिसेल. गाभारा छोटा, त्यात दगडी कोनाड्यात दोन हाताची परशुरामाची मूर्ती. गाभारा आतून जरी लहान दिसला तरी तो बाहेरून.
सो मंडळी, हा बघा मंदिराच्या समोरचा परिसर. ही गुंजची शाळा, पुढे रस्ता जो तो काठी आणि इकडे बुधावली गाव आहे. आणि ही पुढे दिसते ती वाडा MIDC पूर्ण. आणि मेन एक गोष्ट म्हणजे मंदिराच्या समोरचा जो आता परिसर आहे ना, हा बघा इथला, हा ढासळलेला आहे. कधी ढासळलेला तो आपल्याला माहीत नाही, पण तो फार रिस्की दिसतो. हा बघा, ते बॅरिगेट्स लावलेले आहेत सेफ्टीसाठी, ते पण खाली गेलेले आहेत. सो मंडळी, आता आम्ही निघालोय, कारण इथे मच्छर पण फार आहेत. सो मंडळी, हा निक्या बसलाय ना मधी, त्याची ही शाळा. हा आहे वसुरीचा, पण गुंजाच्या शाळेमध्ये तो हॉस्टेलला होता. आणि काय
हो, आणि मला खूप मजा यायची शाळेत.
शाळेत मजा यायची.
खूप मजा, म्हणजे तिथे राहायचं आणि खूप खायचं प्यायचं.
मेन म्हणजे हॉस्टेलला होता तो. सो मंडळी, या विशाल भावाने आपल्याकडे चहा बनवलाय. आपण मंदिराच्या इथे जाऊन आलोय आणि आता चहा पितोय. बिस्किटं पण दिलेत. आणि आपला भाऊ हे हलकट.
चाय मस्त आहे.
फायनली मंडळी निघालोय किरण भाऊच्या घरून आणि गाड्या वगैरे घेतोय. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ठीक आहे काय करा, सबस्क्राईब करा.
आपण मारला त्या आला.